महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विचारार्थ नेमण्यात आलेल्या संयुक्त स चिकित्सा समितीचा अहवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात सादर केला. या विधेयकावरती या समितीच्या पाच बैठका झाल्या. या संदर्भात जनतेमधून साडेबारा हजाराहून अधिक सूचना आल्या. समितीमधल्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या सूचना आणि जनतेमधून आलेल्या सूचना विचारात घेऊन या विधेयकाच्या मांडणीमध्ये आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसच्या संदर्भाने असलेले सर्व गैरसमज या समितीच्या माध्यमातून दूर करण्यात आले आहेत, असं बावनकुळे यांनी सांगितलं. तरुणांची माथी भडकवण्याचं आणि त्यांना देशविरोधी कृत्य करण्यासाठी प्रभावित करण्याचं काम करणाऱ्या व्यक्ती आणि संघटनांवरती पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून चौकशी करून कठोर कारवाई करायची तरतूद या विधेयकामध्ये आहे. या विधेयकावरती सभागृहात चर्चा होऊन राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हा कायदा क्रांतिकारी ठरेल असा विश्वासही बावनकुळे यांनी व्यक्त केला. आणि या